माझ्या तोंडून जर एखादा चुकीचा शब्द गेला असेल तर तो कामकाजाच्या पटलावरनं काढण्याचा आणि मला समज देण्याचा अधिकार तुम्हाला आहे, या लोकांना नाही. हे कोण आहेत? या सभागृहातल्या एका सदस्याने आपल्या कुत्र्याचं नाव शंभू ठेवलंय. घ्या त्याची माफी पहिले. शंभू नाव ठेवलंय या गुढीपाडव्याला, त्याची माफी मागणार काय? त्याची माफी मागणार काय? बोला बोला, हो बोला आता.
आपण अशी आपण असं सदस्यांना चिथावणी देऊ नका.
नाव घेतलं मी आता, बोला. अरे मी नाव घेतलं, बोला आता.
जिथं संभाजी महाराजाचं वास्तव्य राहिलेलं आहे, या संभाजीनगरचा मी रहिवासी आहे. परंतु आपण जरा मंत्र्यांनाही सांगावं समजावून की कशा पद्धतीनं मंत्री बोलतात, काय बोलतात.
आज विधान परिषदेत छत्रपती संभाजी महाराज यांच्यावरून तुफान राडा झाला. काल ठाकरे गटाचे आमदार अनिल परब यांनी छत्रपती संभाजी महाराज यांच्याविषयी बोलताना एक वक्तव्य केलं होतं की संभाजी महाराज यांना धर्म बदलावा म्हणून छळलं होतं, त्याचप्रमाणे आम्हाला पक्ष बदलावा म्हणून छळलं. या वक्तव्यावर भाजप आमदारांनी आक्षेप घेतला होता. त्यावर बोलताना अनिल परब यांनी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी भाजप आमदारांचे वाबाडे काढले. अरे तुमचा एक नेता कुत्र्याचं नाव शंभू ठेवतो तेव्हा तुम्ही झोपले होते का? त्या हरामखोराला तुम्ही काय शिक्षा दिली ते बघा, असं म्हणत अनिल परब यांनी जोरदार हल्लाबोल केला.
भूमिका संभाजी महाराजाविषयी जी भूमिका मांडलेली आहे, संभाजी महाराजांचा आदर किंवा मान या महाराष्ट्रातला किंवा या देशातला कोणताही हिंदू करणार नाही अशातला भाग नाहीये. आणि म्हणून एकतर संभाजी महाराजांचा माफीचा विषय असताना माननीय एक मंत्री ज्या पद्धतीनं या सभागृहात बोलले, मला वाटतं सभागृहाचा एक डेकोरम असेल, मान असेल, सन्मान असेल याच्यात निश्चित आहे. कारण मंत्र्यांनी सुद्धा काही बोलण्याच्या पद्धती आहे, बोलावं, मंत्र्यांनाही बोलण्याचा अधिकार आहे, परंतु बोलण्याच्या काही पद्धती आहे. तुमच्या उकळ्या पाकळ्या या ठिकाणी काढण्याची आवश्यकता नाही असं माझं मत आहे. संभाजी महाराजांशी संबंधित काही विषय मांडला असता तर मी समजलो असतो. आणि याविषयी संभाजी महाराजाविषयी अनिल परबांना खुलासा करू द्या, पण नाही करायचा असेल तर मला असं वाटतं या भूमिकेमध्ये मी या सभागृहाचं कामकाज सुरळीत चालू व्हावं. संभाजी महाराजाविषयी सगळ्यांनाच आदर आहे, आम्हाला. मी छत्रपती संभाजीनगरचा रहिवासी आहे, जिथं संभाजी महाराजाचं वास्तव्य राहिलेलं आहे या संभाजीनगरचा मी रहिवासी आहे. आणि मला असं वाटतं मी या सगळ्या भूमिकेमध्ये जर असं वाटलं असेल आपल्याला, आपण खरं तर मिनिट चेक केले पाहिजे. आणि संभाजी महाराजाचा कुठं अनिल परब साहेबांनी जर वेगळ्या पद्धतीनं उल्लेख केला असेल तर मी दिलगिरी व्यक्त करतो. मी या पक्षाचा गटनेता पण आहे, मी विरोधी पक्षनेता पण आहे, आणि म्हणून एखाद्या सदस्याच्या भावना आपण मला असं वाटतं मिनिट चेक करावे. अनिल परबांच्या बोलण्याचा अर्थाचा अनर्थ काढला जातो. संभाजी महाराजाचा आदर करणारे आम्ही पण आहे ना, परंतु आपण जरा मंत्र्यांनाही सांगावं समजावून की कशा पद्धतीनं मंत्री बोलतात, काय बोलतात, ही काय पद्धती का बोलण्याची?
हा बोला त्यांनी, मग त्यांनी दिलगिरी, त्यांनी हे इश्यू करावा, मंत्री महोदयांनी हे करावा.
आपण जागेवर बसा. विरोधी पक्षनेते यांनी आपलं म्हणणं मांडलेलं आहे.
ऐका
वैयक्तिक स्वरूपाचं आणि असंसदीय जे आत्ताच्या चर्चेदरम्यान संसा हे झालं असेल तर ते तपासून त्याच्यातून काढून टाकण्यात येतील. मला असं वाटतं असंसदीय आणि वैयक्तिक स्वरूपाचे जर एकमेकामध्ये संवाद झाला असेल तर तो तपासून काढण्यात येईल. आणि मला वाटतं की विरोधी पक्षनेत्यांनी आता दिलगिरी व्यक्त केलेली आहे, आपण सगळ्यांनी जागेवर बसावं. अनिल परब बोलतायत, आपण बसा जरा, आपण जागेवर बसा.
सभापती महोदय, माझं भाषण आपण पूर्ण तपासून घ्यावं. छत्रपती संभाजी महाराज माझ्यासाठी दैवत आहे आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या पायावरती डोकं ठेवायला मला कधीच लाज वाटणार नाही. ते माझं देव आहेत. मी काल काय बोललो हे आपण तपासून घ्या. तुम्हाला असं वाटत असेल की मी त्यांचा अपमान केला तर तो आपला अधिकार आहे, ते कामकाजावरनं काढून टाकायचा, परंतु तो आपला अधिकार आहे. कोण उठतंय आणि बोलतंय त्यांच्याबद्दल मग आम्हाला पण बोलावं लागेल.
मी त्या संदर्भात डायरेक्शन दिलेले आहेत, आपण कृपा करून आता
हा, म्हणूनच मी सांगतो म्हणूनच सांगतो सभागृहाच्या मर्यादा या दोन्ही बाजूने सांभाळल्या गेल्या पाहिजेत आणि ते सांभाळून घ्यायची जबाबदारी आपली आहे. आपण आमचे सर्वस्व आहात, आपल्याला सगळा अधिकार आहे. माझ्या तोंडून जर एखादा चुकीचा शब्द गेला असेल तर तो कामकाजाच्या पटलावरनं काढण्याचा आणि मला समज देण्याचा अधिकार तुम्हाला आहे, या लोकांना नाही. हे कोण आहेत? तुम्हाला आहे तो अधिकार. हे कोण आहेत? तुम्हाला अधिकार आहे,
मला वाटतं मी त्या संदर्भामध्ये मी त्या संदर्भामध्ये डिरेक्शन दिलेले आहेत.
तुम्हाला अधिकार आहे. तुम्ही तर आला.
आपण आता अनिल परब साहेब, आपण आता मुद्द्याशी बोला, आपल्याला कन्क्लूड करा, कन्क्लूड करा.
मी मुद्द्याचं बोलतो, मी मुद्द्याचं बोलतो. मी काल काय बोललो, मी काय बोललो काल की छत्रपती संभाजी महाराजांचा धर्म बदलण्यासाठी छळ केला गेला.
आपण जरा जागेवर बसा.
जरा ऐका ऐका काय बोलले ते.
छत्रपती संभाजी महाराजांचा छळ धर्म बदलण्यासाठी केला आणि आमचा पक्ष बदलण्यासाठी केला. याच्यात चुकीचं काय बोललो? याच्यात चुकीचं काय बोललो? आणि तरी देखील आपल्याला वाटत असेल, तरी देखील आपल्याला वाटत असेल की मी काय चुकीचं बोललो असेल तर तो आपला अधिकार आहे, आपला अधिकार आहे.
पण या सभागृहातल्या एका सदस्याने या सभागृहातल्या एका सदस्याने आपल्या कुत्र्याचं नाव शंभू ठेवलंय. घ्या त्याची माफी पहिले. शंभू नाव ठेवलंय या गुढीपाडव्याला, त्याची माफी मागणार काय? त्याची माफी मागणार काय? कोरटकर सोलापूरकरांचा विचार हा विषय बाजूला काढावा म्हणून हा विषय आलाय. पण तरी पण मी आपल्याला अधिकार देतो, तरी पण मी आपल्याला अधिकार देतो. माझ्या शब्दावरती जर काय आक्षेप असेल तर आपल्याला अधिकार आहे तो शब्द काढून टाकावा. दुसरा विषय असा आहे दुसरा विषय असा आहे की मी राज्यपालांचं अभिभाषण हे पिजन होल मधनं, त्याचं नाव आहे श्रीकांत भारतीय, त्यांचं ट्विट आहे माझ्याकडे. घ्या घ्या घ्या, ट्विट आणा, ट्विट आणा. तुमचं नाव आहे, तुम्ही माफी मागितलेली आहे, माफी मागितली आहे. मी तुमच्याकडे तुमच्याकडे माफीचं ट्विट पाठवतो, मी माफीचं ट्विट पाठवतो. अरे शेम, हे लोक काय? सभापती महोदय, सभापती महोदय, ही ही बोला बोला, हो बोला, आता नाव घेतलं मी, आता बोला.
आपण अशी आपण असं सदस्यांना चिथावणी देऊ नका.
अरे मी नाव घेतलं, बोला आता.
अनिल परब, आपण अशी सदस्यांना चिथावणी देऊन सभागृहाचं वातावरण दूषित करू नका.
अरे मी नाव घेतलं.
आपण आपलं मत मांडा आणि अशा पद्धतीनं आपलं मत व्यक्त करत असताना अशा वातावरणामध्ये, अशा परिस्थितीमध्ये असं बोलणं योग्य होणार नाही. आणि म्हणून सभागृहाचं कामकाज चालवत असताना मी जे निर्देश दिले,
राज्यपालाच्या अभिभाषणावरती मी जो काय शब्द वापरला की पिजन होलचा मराठी अर्थ मी वापरला. आता आपण मला शब्द सांगावा, पिजन होलला पिजन होल पिजन होल. मी वीस वर्ष या सभागृहात आहे, वीस वर्षात हा शब्द हा इथे रुळलेला आहे, त्याचा मी मराठीत अर्थ केला. आपल्याला जर योग्य शब्द वाटत असेल तर तो शब्द टाका आणि माझा शब्द काढून टाका. याच्यापेक्षा काय वाईट आहे? याच्यापेक्षा वाईट काय? आणि त्यामुळे त्यामुळे शंभू राजे हे माझं दैवत आहे. शंभू राजेंचा अपमान माझ्याकडनं आयुष्यात कधी होऊ शकत नाही, ते माझं दैवत आहे. यांनी तर राज्यपालांच्या अभिभाषणात शंभू राजेंचं नाव पण छापलेलं नाहीये, त्याच्यामुळे काय सांगतायत? माफी कशाला मागा? मी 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 सभागृहाच्या मी माझ्या सभागृहाच्या उच्च स्थानाला अधिकार दिलेला आहे. मी माझ्या सभागृहाच्या उच्च स्थानाला अधिकार दिलेला आहे. सभागृहाच्या सभापतींनी योग्य तो निर्णय घ्यावा आणि मला न्याय द्यावा.
प्रवीण दरेकर
महोदय,
जागेवर बसा.
सभापती महोदय,
जागेवर बसा. प्रवीण दरेकर बोलतायत, जागेवर बसा आपण.
या ठिकाणी मी अनिल परबांचा धिक्कार करतो. याचं कारण झाल्यानंतर सुद्धा आपण बोललेलं कसं योग्य आहे.
हे प्रमाण देत आहे.
ही मगरुरीचं हे आहे की शंभू राजा कुत्र्याचं नाव, पुन्हा त्या ठिकाणी पिजन बॉक्सचं कबुतराच्या भोकात गेलेल्याचं समर्थन. कुठलं सभापती महोदय सभागृह आहे? सभापती महोदय केलेल्याचं कुठलंही त्यांना त्या ठिकाणी वाटत नाही की आपण चुकीचं केलंय. आणि हे सभापती महोदय हे आम्ही खपवू घेणार नाही. आमची मागणी आहे छत्रपती संभाजी महाराज यांच्याविषयी अपशब्द बोलल्यावर ते त्या ठिकाणी तुमच्यावर ढकलतायत प्रकरण की तुम्ही बघा काय तुलना केली. अहो तुमची लेवल आहे का? तुमची लायकी आहे का? अरे तुमची संभाजी महाराजांबरोबर लायकी आहे का?
सभागृहाचं कामकाज पंधरा मिनिटासाठी तहकूब करण्यात येत आहे.
या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका.